गुड मॉर्निंग, सुप्रभात आणि आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचो ब्लॉग बघूया कसो येता तो. आणि कालचो ब्लॉग बघा, लॉंग ब्लॉग म्हणजे लॉंग आपण टाकतावच, पण ह्यो ना लय 16 मिनिटाचो ब्लॉग, मस्त ॲडव्हेंचर आहे सगळा डोंगराचा आणि सांगायला सगळा मस्त पैकी आहे. आणि आजचो ब्लॉग बघूया, आजच्या दिवसात काय काय होता आता डेली रुटीन बघित राहा, ब्लॉग सपोर्ट करा, बघित राहा. मग नमस्कार मंडळी, आपण चाललेला असा आता विजयदुर्गाक. विजयदुर्गाक केली आहे युद्धनौका, मोठी युद्धनौका केली आहे ती बघू आता जाऊया आपण विजयदुर्गाक. आणि त्यांना हॉर्न पडलो, आता जाते मी लवकर, तुम्ही बघित राहा व्हिडिओ. मंडळी आपण फायनली स्पॉटवर पोहोचलेलो आहोत. आता आहे ना वाटा तुमका दिसत असा ती बोट, ही केवढी असा ती एक नंबर बोट आहे. जहाज म्हणजे टुरिस्ट जहाज आहे वाटतं, होय वाटतं. बघूया आपण आता खाली जाऊया, जवळ ना व्ह्यू घेऊया मस्त पैकी त्याचो. आणि बघा तुम्ही, आपण फायनली आता पोहोचलेलो आहोत आपल्या बोटीच्या हय. आता केवढी मोठी आहे बोट, माका आनंद झालो बघून. आता जवळ जाऊक बघूक देतात का बघूया, किंवा आतमध्ये जाऊक दिल्यानी तर बरा हा. बघूया आता कसा काय होता आता. चला तर मग बघूया बोट. पण बोटीच्या इलेला जवळ ना आता व्ह्यू घेऊया या बोटीचो आणि बघूया कसा काय ता. आणि मस्त की आनंद होता लय. तर बघूया आपण कसा काय होता त्या बोटीचा. चला, बोट उभी असा आणि <clears throat> समोरच आपल्या विजयदुर्ग किल्लो असा बघा. जाऊचा थंय पण जाऊया, आधी बोट बघूया जाऊ देतात का आतमध्ये आणि मग थंय जाऊया. चला, तर आतमध्ये काय जाऊ देत नाहीत, जुनी झालीच आहे ही बोट, त्यामुळे काढलं नाही आहे. बघा पूर्ण म्हणजे अशी गंजत चालली आहे ही बोट. आणि आता ही बघा अशी म्हणजे काहीतरी रचना हा याची, युद्धनौका होती ही, आपल्या देशासाठी खूप कार्य केल्याने या बोटीने. गुलदार असं या बोटीचं नाव आहे. आणि या बघा पूर्ण अशी लांबच्या लांब अशी बोट आहे. आणि आतमध्ये जाऊ दिल्याने असं तर बरं झालं असतं, पण काय देत नाहीत आतमध्ये जाऊ, त्यामुळे आपल्या बाहेरनं असं बघूचा लागतं.
प्रचंड महाकाय अशी साईज आहे बोटीची. आणि ह्याच्यात बघितलेलं Malvan आत, त्यापासून आज एवढी मोठी बोट आता बघलंय. आणि याची पूर्ण स्ट्रक्चर म्हणजे वेगळाच आहे. आणि असं पूर्ण मस्त की अशी ह्याची मोठी अँटीना आणि म्हणजे पूर्ण संरक्षण ही आहे बोट हा. म्हणजे CCTV आणि खूप काय काय म्हणजे आपल्या देशासाठी खूप काम केलेलं आहे ना. आता ही आता रिटायर म्हणजे रिटायर झाली, त्यामुळे आता एका जलसमाधी देतले या बोटीक. तर बघूया आपण पुढे काय होत आता, तर बघित राहा व्हिडिओ. ही अशी प्रचंड महाकाय बोट आता एका जलसमाधी देतले, खंय वेंगुर्ल्यात येणार आणि ते स्कुबा डायव्हिंगचा करताना ही बोट असे बघू शकतात ते पाण्याखालनं. तर अशी बोट अशी INS Guldar हे आता एका जलसमाधीत अर्पण करणार ही बोट आता. आणि अशी मोठीच हा बोट, म्हणजे ह्याच्यापेक्षा पण मोठी खूप बोटी असतात, तरी पण ही आपल्याकडे अशी बघू गावना म्हणजे आपला भाग्यच उजळून इला. जरा आतमध्ये जाऊ गावला असता तर बरा झाला असता. अशी माका वाटलेला शिडिये बिडिये लावल्यानी माका वाटला आतमध्ये जाऊक देतील, पण नाही तसा करीतात ते, आतमध्ये जाऊक प्रवेश नाही असा बोललेत ते. तर बघूया कसं काय तर आपण किल्ल्यावर पण जाऊया, त्याच्या आधी पूर्ण बोट बघूया. तर आता ही बोट बघितलास तुम्ही केवढी प्रचंड महाकाय अशी बोट हा. तर तुमका थांबा जरा, ह्या दाखवते तुमका काय ती माहिती काय काय हा ती दाखवते आणि मग आपण किल्ल्यावर जाऊया. ही बघा, तुम्ही व्हिडिओ पॉज करून बघा आणि केवढी प्रचंड महाकाय बोट हा. आणि खाली पण असं खूप असं ह्या हा, हे बघा, म्हणजे एकदम म्हणजे तळ दिसतच नाही वाटतं. आणि चला मग जाऊया आपण किल्ल्यावर. का आतमध्ये जाऊ काय देणार नाही, आतमध्ये दिले नाही असतात तर अजून काय काय आपल्या माहिती बघू गावली असती. चल किल्ल्यांवर भेटते मी तुमका, चला मग.
तो कुर्ली.
आपण आता बोर्ड बघून इला, आतमध्ये काय जाऊ देणार नाही, त्यामुळे आपण आता जाता vijaydurg किल्ल्यावर. तर व्हिडिओ बघित राहा तुम्ही आणि आपण vijaydurg किल्ल्यावर भेटूया तुमका. चला तर मग मंडळी, आता आपण छत्रपती shivaji maharaj आंनी बांधलेल्या किल्ल्यावर आता प्रवेश करणार आहोत. या ह्याच्यातनं जातला आपण आता vijaydurg किल्ले vijaydurg ह्याच्यावर आपण प्रवेश करू आहे आता. आणि ह्यो किल्लो म्हणजे ठीक आहे, म्हणजे असो थोडं बुरुज आणि ढासाळलो, कारण या किल्ल्यांकडे कोण आता लक्ष देऊक मागत नाही, तरी पण ह्यो जरा प्रसिद्ध हा किल्लो, त्यामुळे जाऊया आपण आता, बघूया कसं काय काय आता किल्ल्यावर. लहान असताना इलेलं आहे मी, आता बघूया कसं काय तर.
तो ह्यो किल्लो असा एकमेव किल्लो हा तीन तटबंदीचो, म्हणजे तिहेरी तटबंदीचो असो ह्यो किल्लो हा. आता माका पण आताच समजला, बाबांनी सांगितलं नी माका. आणि बघूया आपण ह्यो कसो खतरनाक किल्लो आहे. म्हणजे हैना काय दिसता वाटता ना, ह्यो खंयचो तरी द्वार आसतलो हैना. आणि हा बघा vijaydurg किल्ल्याविषयी माहिती आहे, बघा बघू शकतास तुम्ही. बघा पॉज करा आणि बघा. तर जाते मी डायरेक्ट किल्ल्यावर, मी भेटते तुमका. त्याविषयी थोडीशी माहिती आहे ती पॉज करून बघा तुम्ही. आणि ह्यो किल्ल्याचो पूर्ण ह्यो नकाशो हा, म्हणजे पूर्ण कसो किल्लो कसो हा तो आणि केवढो उंच हा तो बघा किल्लो. आणि एक एक दगड बघा केवढो हा तो. आपल्या उचलूक का आता तो जमणार नाही. असं म्हणजे खतरनाक म्हणजे असं बांधकाम आहे त्या काळीचा, अजूनपर्यंत या बांधकामा आणि अजून पण टिकला असता जर ह्याची काळजी घेतली असती तर. खूप भारी आहे ह्यो किल्लो खरंच. ते होल दिसतात ना तुमका, ते तोफेच्या गोळ्यांचो मारो करूक ते ठेवलेले असतात. मग बंदुकीन मारू करूचो, ओके तोफे नाही बंदुकीन मारो करूचो तर करूचो असं म्हणजे ह्या तो. आणि ही एक टनल हा, ह्याच्यातनं पाणी उतरत असतला वाटता. ह्या बघा त्यावेळीचा बांधकाम हा सगळा त्या. आणि प्रचंड असा बांधकाम आहे एकदम प्रचंड. ताच बरोबर ह्यो मुख्य दरवाजो असा. अरे वा, तोफे आणि हत ठेवलेले त्या काळातले. मुख्य दरवाजो आहे ह्यो. काहीतरी बांधकाम सुरू असा होय. हे बघा काहीतरी सुरू असा बांधकाम. तोफे होते खरे महाराजांच्या काळातले.
जय. आवाज घुमता. ह्या होय महाराजांची चर्चा होण्याचं ठिकाण आहे हा. खलबत्तान म्हणतात का. आणि ही त्या काळातील तोफ बघा, एक नंबर.
छत्रपती shivaji maharaj की छत्रपती संभाजी महाराज की
जय. जय.
जय भवानी.
जय शिवाजी. ध्वजस्तंभाकडे जाऊया आपण आता. बघूया पायरी, एक एक पायरी केवढी असा ती बघा. आणि हैना हैना दिसतलो तो व्ह्यू, खतरनाक व्ह्यू महाराज. हैना ती बोटव दिसता आपल्या किल्लावती, गुलदार बोट पण दिसता ही बघा. ती बघा दिसली तुमका, एक नंबर. असं महाराजांनी बांधून ठेवलेले किल्ले आहेत, त्याचं आपण जतन संवर्धन करू गव्या, किल्ल्यांकडे लक्ष देऊ गव्या आपल्याक. आणि खतरनाक किल्लो, खतरनाक खतरनाक, एक नंबर. शंकरांचा मंदिर आहे हा बघा, पिंडी. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. तर थंय जाऊया. ध्वजस्तंभ आणि शिवजयंती खंय उत्सव होत असतलो. बघा व्ह्यू दिसता ना, ती सगळी तटबंदी आहे. हय काहीतरी होता म्हणजे हय ना माडी माडी होती हय, म्हणजे हय म्हणजे राणी महाराणी किंवा राजा हय राहत होते वाटतं आपले. आणि खूप अशी प्राचीन त्यावेळीचा म्हणजे बांधकाम होता या. आणि किल्ल्याची डागडुजी चालू असा तशी बघूक गेला तर डागडुजी करूची गरज आहे खूप किल्ल्याक. माडी बघा, माडी. तर आपण माडीमध्ये
दोन मजले होते.
म्हणजे राणी आणि राहत होते काय?
अशी यायची.
हा म्हणजे हा.
मस्तपैकी असं पूर्ण हे परिसर हा. थंड हा मस्तपैकी. नर बुरुज, नर बुरुज आहे. बुरुजावर जावचो रस्तो तकडना असा. तिकडे पण किल्लो हा, जाऊया आपण तकडे. पायऱ्यांची रचना बघा, उभी आहे एकदम, म्हणजे कसा एकदम म्हणजे उभी एकदम. खाली जाऊया. हय पण हय विहीर तुळस हा, हय तुळस, तिथे तुळस हा, थंय तुळस हा विहिरीच्या हय विहीर हा वाटता हय. बघूया आपण आता कसं काय ता. ह्यो नर बुरुज आणि हय बघूया आता काय आता. त्या काळीची ही विहीर होती. थंयपर्यंत पायरे आहेत, म्हणजे थंयपर्यंत पाणी असतला त्या विहिरीत, म्हणजे उंचपर्यंत. आणि थंय तुळस हा ती बघा. आणि बघूया पुढे काय काय. आणि नाव काय तरी हा या तुलसी टाके. ह्या विहिरीचा नाव तुलसी टँक आणि तुलसी टाके असा हा. तर बघूया आपण कसा काय काय. आणि ही तुळस बघा, हा म्हणजे तुळस हा म्हणजे तुळशी टाके, ओके, असो अर्थ हा या. आणि इकडे पण काय काय हा बघूया आपण, एक एक सगळा बघूया. तर तबेला असताना हय घोडे बांधायचे. आता समजला हे असे चौकोन कशाकत, म्हणजे हय खांब असतले आणि किल्ल्याच्या अवतीभोवती कोण येता त्यांच्यावर असे लक्ष ठेव कसं ठेवलेलं बघा.